माझ्या घरी वयल्या म्हशी,
हे हो का बघा.
टाका त्याच्यात. बघू गेलं.
बघ.
माझ्या घरी वयल्या म्हशी न तू माझ्या हळदी दिवशी.
कलिंगी जरा पातळ आहे बघा.
माझ्या घरी वयल्या म्हशी बाची सळाई बोलयती
कोरड्या पिठात रुसळा कणी.
इन तू माझ्या हळदी
हो का?
चपात्या मी तर कणिक तिंबली आहे.
दिवशी न तू माझ्या
हळदी दिवशी.
हा.
मांडव कॅन बाई दारी पाणी कशान तुंबेल
आणि येऊ का तिथं?
ह्यात तुळशी जाणार का बाजूला?
आणि
मांडवाच्या बाई दारी. मी म्हणाले की
हळदीची उंबेल पाणी कशान तुंबायला माझ्या माझ्या गळकुबाची
पाणी दे, बिन बोट कडेला
तुझ्या हळदीची उंबेल
दे मला पाणी दान.
काकू, तो का तिथं जार आहे.
तुझ्या हळदीची उंबेल.
हो का जार आहे, पण गिलास नाही.
आ?
तो का तिथं जार आहे.
नगे बाई, नवा घे. कुणी पिऊन ठेवलेला असेल.
ए, कोण आहे ती? उंडा जरा करा बारका.
लगनाचा बाई समा
काय करायचं करा की मग बारक.
एका राती गमंदी करू,
उंडा बारीक करा म्हणून.
काय करायचं म्हणजे बारीक करायचं.
एका राती मंदी करू नकुसयाच पाय धरू, एका राती मंदी करू सीता मालन बोलती,
ए, तुमचा मोठा व्हायला उंडा. हातात उंडा सांडतोय लगे. हा.
नकुसयाच पाय धरू,
ते उन्हातच ठुले टोपलं बाबा हे. नंदा काय नंदा, उन्हात ठुले का टोपलं?
सगळाय लागले ती अजून. नंदाला कर म्हणा जरा मऊ ती एका एक गोळा घेऊन.
नकुसयाच पाय धरू.
आधीच तर गिळ गिळ उन्हा उन्हाला ठुले अजून.
मला तिथं सर्दी झाली, घसा बसला.
ती पोत्यावर हे हात
ए, काकू, इथं टाकायचं.
एक दुरणी पाण्याची
येऊ का मी तिकडं?
होय, कलर येऊ दे. हे बघ नुसती या कणिकच वाटत.
आणि ह्याच्यावर पेपर टाक.
कवराचा दिवा मान करणी
कलर
ते न- ते गरम आहे आणि अजून ती स्टीलची, त्याला हवा जायला काय नाही.
माझ्या जावा वरीचा कवराचा दिवा सीता मालन बोलती.
सुमन, सुमन, तुझ्या पायाचं पाव अवघड आहे बाबा. का दोनच ठेवू? गणपतीचा उंडा भरलाय.
मन करणी माझ्या गावा,
काढा तोडायला लागली की.
नंदा, हे खेकडं बघ.
असं कर की ह्याच्यात एक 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 काढू.
मन करणी माझ्या गावा.
हे काय ठेवायच्या पाच पाच पाच
पेपर अजून एक लागतंय.
आणि त्याच्यावर आणि धर असा क- वाकडा कर ह्याला झाऱ्यात.
पेपर पाहिजे का अजून?
हा, तसा कर.
ए काकू म्हण
बघू ते पेपर आणायला.
कोण आहे इथं?
पेपर आणायला जा खाली, तरा तरा खाली पेपर दे म्हणा.
आयत सलवदाच बोळवा, पद्र पाटी नवरी लोळा तुळशी बाई, कुठ गेला गोविंद सुकली जाई.
हे काय शिल्लक असला तर द्या. काकी घोंगडा केलेला पेपर शिल्लकच आहे तिथं. द्या शिल्लक असला तर.
डबल घ्यायचं साहेब.
आयत सलबिदाच बोळवा, सीता माझ्या कमालनीचा पद्र पाटी नवरी लोळ
ना मोबाईल.
थांबा.
तुळशी बाई, कुठ गेला गोविंद सुकली जाई.
माग सर जरा तू साडी पीठ लागायला. सीता मालानीचा बघा कसा लोळायला लागला बघा. हा, तसं घे त्याच्यात.
काय करा, चार्जिंग नाही एखाद्या बसेल.
किती बी सांगा तिला.
सुगिऱ्याच नाही रवा, लावाय क्यान तर पिलाव,
हुंडा घेऊन सांगा हातात. ए, हुंडा घेऊन सांगा, पिठात लावू नको.
जमा करून त्याच्यावर टाकली असती तर.
आधी बोलवा मोर पेला तुळशी
कशावर नाही ढिगारा आहे ती ताटाच्या आणि बघून येतो तिथं टाक म्हणलं.
ए, जरा पसरण पुन्हा तसलं ढिगारा कर.
बाई, उठ
सविताला तर
ए, हा
गेला
करायचं की फोन.
एकेरी एकेरी पसर म्हणावं.
गोविंद सुकली जाई.
पसर आहे, ढिगारा करू नको.
हा, जरा ती पहिल्या ह्याच्यातलं गिळगिळ.
पहिल्या ह्याच्यातलं नग नग, कशाला पाच पाच आताच
गाणे म्हणले असते की त्याने.
सुकर बाई नाही, पाच पाच नाही वरी टेबलावर.
करायचं? एवढ्या लांब गोळा कर, पुन्हा गोळा करायचं जरा हे करून परत ताट
आता म्हणते तर गाणे आहे तर म्हणून म्हणले ते.
लावाय क्यान तर पिलाव,
ते आल्या नाही तर चार्जिंग पण असेल तर.
अजून एका दुसरा पेपर असला तर द्या तेवढा ते छोटा करून.
दिलीप माझ्या हरी लाव, आधी बोलवा मोर पेला तुळशी बाई, कुठ गेला गोविंद सुकली जाई.
घातलंय का ह्याच्यात? का उगाच साधा केलाय? ह्यात घातलंय का? घातलंय का?
भरलाय का म्हणा?
ऐ, कुठं आहे? कुठं आहे?
पातळवना घेतील
घातलेच नाही त्याच्यात. कुठं आहे? कुठं आहे? कुठे गेलं मग घातलेलं? कुठं आहे? आहे का?
पदर लाण जरव, बुंब बारशी सोलापूर तुळशी बाई, कुठ गेला गोविंद सुकली जाई.
तर काय करत
पदर लांड गरव.
लाट बाई, अजून हो, आधी करून लाट.
करा की भाभी.
हो, आधी करून नाही जमत.
लाटू का मग मी तुमच्या जागेवर?
सीता मालवणीचा सखाव.
सारखं उंड्याला उंड पाठ करावं लागायचं.
मुंब बाराशी सोलापूर
कशावर बसा की.
काय नाही बसायला.
तुळशी बाई.
हा नंदा.
कुठ गेला गोविंद चुकली जाई.
करतंय तुमचं करायचं नाही, नुसतं हात लावायचा हो शिळीला. काय मला किती हात लावायचं.
देख.
तिकडे एक द्या हात.
पातळ घेतील.
होय.
त्यो इथंच आहे की समोर पायापाशी तो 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 पलीकड आणि तिकडचा घे.
ते ठिकाण. ठीक आहे.
अजून एक होत.
पदरला.